आज पॅनल क्रमांक 6 त्यातलाच प्रभाग क्रमांक 27 या ठिकाणी पायवाटा व गटारीचं कामाचं भूमिपूजन या ठिकाणी पार पडलेले आहे. आमदार विश्वनाथदादा भोईर यांच्या विकास निधीतून या ठिकाणी निधी उपलब्ध झाला. त्या प्रसंगी आमचे जिल्हाप्रमुख आदरणीय अरविंदजी मोरेसाहेब असतील, त्याचप्रमाणे आमचे विधानसभा संघटक संजयजी पाटील असतील, येथील सर्व शिवसेनेचे पदाधिकारी असतील, वैभवजी भोईर आपले जिल्हा सचिव युवा सेनेचे आणि सर्व शिवसेनेचे शाखा प्रमुख, विभाग प्रमुख, महिला माजी नगरसेविका निलिमाताई पाटील हे सर्व आणि या प्रभागातील सर्व नागरिक बंधू भगिनी या ठिकाणी विकास कामं करण्याचा जो झपाटा आहे तो गेल्या 5-5.25 वर्ष निवडणुका नसताना शिवसेनेने आदरणीय महाराष्ट्राचं लाडकं नेतृत्व एकनाथ शिंदेसाहेब असतील, डॉक्टर श्रीकांत शिंदेसाहेब असतील आणि या महापालिकेच्या विकास निधीतून जास्तीत जास्त कामं शिवसेनेच्या लोकांनी संपूर्ण कल्याण परिसरामध्ये करण्याचा मानस केलेला आहे. त्यामध्ये शिवसेनेचा आमदार म्हणून त्यांचा जो काही विकास निधी असेल तो विकास निधी प्रत्येक प्रभागामध्ये देण्याचा विश्वनाथ भोईर यांनीसुद्धा प्रयत्न केलेला आहे आणि त्या माध्यमातून जास्तीत जास्त कामं शिवसेनेच्या माध्यमातून या कल्याण पश्चिम शहरामध्ये होत आहेत. निवडणुका आल्या की छत्र्या 2 महिने 3 महिने अगोदर उघडत असतात. या छत्र्यांचा काय करायचं आहे हे नागरिकांना चांगलं माहीत आहे. त्यामुळे शिवसेना, भाजपा आणि राष्ट्रवादी ही महायुती महाराष्ट्रामध्ये आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेवर जे काही निर्णय असतील युतीबाबतचे ते वरिष्ठ घेतीलच, परंतु शिवसेना पक्ष म्हणून आम्ही सर्वजण सज्ज आहोत. जास्तीत जास्त नगरसेवक शिवसेनेचे या कल्याण पश्चिममध्ये निवडून आणण्यासाठी आमचे शिवसेनेचे वरिष्ठ नेते आणि आमचे पदाधिकारी हे सज्ज झालेले आहेत आणि जास्तीत जास्त नगरसेवक निवडून आणून शिवसेनेचा कल्याण डोंबिवलीवर महापालिकेवर भगवा फडकवणार हा मानस शिवसेनेचा आहे.
आणि त्यामुळे या ठिकाणी जेव्हा कामं करताना मगाशी मी उद्घाटन केलं चिकनघरला, त्या ठिकाणी मनसेचा नगरसेवक आहेत, पण मनसेच्या नगरसेवकाने कुठल्याही प्रकारचं कार्य न करता त्या ठिकाणी भयान अशी अवस्था त्या वॉर्डाची केली. त्यामुळे ह्या नागरिकांना माझी विनंती असणार आहे की विकास करणाऱ्या लोकांना तुम्ही निवडून द्यावं. या संपूर्ण प्रभाग हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे, गणेशनगर हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे, हे दाखवून देण्याचं काम गणेशनगरच्या सर्व नागरिकांनी करावं अशी विनंती या ठिकाणी मी करतो. आणि आता कुठलाही काय पक्ष मगाशी विषय निघाला की छत्र्या उगवतात, तर आता त्या छत्र्या उगवणार आहे, इलेक्शन 2-3 महिने लागणार आहे, पण आम्ही सातत्याने 24 तास सातत्याने लोकांच्या संपर्कात असणारे लोक आहोत. त्यामुळे 24 तास कामं आम्ही नागरिकांचे करत असतो. आणि म्हणून आता आमच्या भगिनीने या ठिकाणी मार्गदर्शन केलं आणि त्यांनी सांगितलं की संजय आणि निलिमाताई सातत्याने या ठिकाणी कामं करतायत, लोकांच्या सुखादुःखात, लोकांच्या अडीअडचणीच्या वेळी धावून जात आहेत. हेच आमचं काम आहे आणि ह्या कामाला बघूनच आपण या ठिकाणी वोटिंग करावं.